तर अगदी थोड्याच वेळात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी पोहोचणार आहे. अमित शाह हे तटकरेंच्या निवासस्थानी स्नेहभोजन करतील. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे अगदी काहीच वेळापूर्वी किल्ले रायगडावर आले होते आणि त्यावेळी त्यांनी छत्रपती शिवरायांना अभिवादन करून नागरिकांना संबोधित केलं. यानंतर आता पुढील कार्यक्रमानुसार ते सुनील तटकरे यांच्या घरी जाणार आहे आणि या ठिकाणी त्यांचं स्नेहभोजन देखील पार पडणार आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळाचं म्हणा किंवा नागरिकांचं म्हणा, या भेटीकडे, या स्नेहभोजनाकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. मात्र हा कुठलाही अमित शहांचा हा दौरा राजकीय नसून हा शिवरायांच्या पुण्यतिथीनिमित्त असलेला दौरा असल्याचं यावेळी सुनील तटकरे देखील म्हणाले होते. त्यामुळे एकंदरीतच शहा आणि तटकरेंच्या भेटीदरम्यान नेमक्या काय चर्चा होणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी दाखल होणार आहेत. या पार्श्वभूमीवर पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा या संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. तर अमित शाह हे तटकरेंच्या निवासस्थानी स्नेहभोजन करतील. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी.
देशाचे गृहमंत्री अमित शाह आज सुनील तटकरे यांच्या निवास ठिकाणी स्नेहभोजनासाठी येणार आहेत. सध्याची ही दृश्य आपण पाहता, अमित शाह काही वेळातच जे आहे ते सुतारवाडी येथील गीताबाग या ट-, सुनील तटकरे यांच्या निवास, अ, ठिकाणी, अ, स्नेहभोजनासाठी येणार आहेत आणि त्याची स्वागताची तयारी जी आहे ती तटकरे कुटुंबाकडून जोरदार करण्यात आलेली आहे. गेटच्या सुरुवातीलाच भलं मोठं हे फ्लॅग्स आपण पाहता, ज्यावर अमितजी शाह साहेब यांचा शिवशंभूच्या स-, पावन रायगडात सहर्ष स्वागत अशा पद्धतीचा बॅनर जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. अ, देशाचे गृहमंत्री अमित शाह हे स्नेहभोजनाला येत असताना त्यांच्यासोबत मुख्यमंत्री, अ, Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, अजितदादा हे, हे देखील, अ, या ठिकाणी उपस्थितीत राहणार आहेत. त्यामुळे गेल्या अनेक दिवसापासून रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद सुरू आहे. या पालकमंत्री पदाच्या वादावर अमित शाह, अ, यांच्यासोबत या महायुतीच्या प्रमुख नेत्यांकडून चर्चा होते का, आणि जो गेल्या अनेक दिवसापासून रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा, अ, जो निर्माण झाला आहे त्यावर अमित शाह जे आहेत ते तोडगा काढतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.
हिंदवी स्वराज्य संस्थापक अवघ्या देशाचे मानबिंदू छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यासाठी देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब रायगड किल्ल्यावरती येत आहेत. एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आपण सर्वजण त्या ठिकाणी होतो आहे. अशा वेळेला मुंबईला परत असताना माझ्या गीताबाग या निवासस्थानी त्यांनी स्नेहभोजन करावं अशी मी त्यांना विनंती केली होती. त्यांनी ती विनंती मान्य केली. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सर्वच मंत्रिमंडळातील नेत्यांना शिवेंद्रराजे भोसले यांना माझ्याकडे त्यांनी भोजनाला यावं अशी विनंती केली. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनासुद्धा विनंती केली आणि आज सर्वजण येणं अपेक्षित आहे.
सर्वसाधारण आपण एक विचार करतो की ज्यावेळेला आपल्याकडे देशाचे नेते येतात त्यावेळेला राजकीय विषय त्या ठिकाणी अजिबात येऊ शकतच नाही. माझ्या मनातही ती बिलकुल भावना निमंत्रित करताना आमंत्रित करताना सुद्धा नव्हती आणि आजही असंच काही कारण नाही, कारण दोन विषय भिन्न आहेत. आजचा हा दिवस महायुतीचे सर्वच नेते या निमित्ताने स्नेहभोजनाच्या निमित्ताने यावेत. आदरणीय अमितभाईंचा आपण जे का आदर करतो त्या स्वागताच्या निमित्ताने यावेत, ही एवढीच भावना आहे. पालकमंत्री हा विषय आज असण्याचं काही कारण नाही.